आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग. विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा, आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क: जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे 9850845426. आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांसाठी समनापूर गटातील भावी नेतृत्व तसेच नान्नज बिरेवाडी गावचे भूमिपुत्र पांडुरंग फड यांनी आता मोर्चेबांधणी सुरू केली असून ते लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळातील जी जिल्हा परिषदेची निवडणूक आहे ती लढवण्यास इच्छुक आहे आणि त्यांची आता मतदारांच्या गाठीभेटी देखील सुरू झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर घेतलेली त्यांची आज मुलाखत आपण बघूयात. नमस्कार, जनसंवाद चॅनलमध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. मी पत्रकार दत्तात्रय घोलप जनसंवाद चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. नुकत्याच यशोमंदिर पतसंस्थेची मुंबईची जी पतसंस्था आहे तिच्या निवडणुका पार पडल्या. या समनापूर गटाचं भूषण सन्माननीय पांडुरंग फडशेठ हे त्या ठिकाणी उमेदवार म्हणून संचालक पदाच्या निवडणुकीसाठी रिंगणात होते. तर त्यांचा यामध्ये निसटता पराभव झाला असला तरी आता ते जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहेत आणि मोर्चा बांधणी सुरू आहे. तर त्यांचं पुढचं नियोजन काय असणार किंवा विजन काय असणार या संदर्भात आपण त्याची चर्चा करणार आहोत. तर सेठ, तुम्ही आता सध्या जिल्हा परिषदसाठी तयारी करताय, पुढचं विजन काय असणार आहे किंवा इथून मागच्या काळात कोणते कामं अपेक्षित होते किंवा कोणते कामं आपल्या माध्यमातून पुढच्या काळात होतील?
नमस्कार, मी पांडुरंग फड. गेली 2001 ते 2025पर्यंत सामाजिक जीवनात आणि राजकीय जीवनामध्ये आमचे मार्गदर्शक, तालुक्याचे भूषण आणि महाराष्ट्राचे आणि आपल्या देशाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या परिसरामध्ये गेली 25 वर्षापासून काम करतो. या भागामध्ये नेहमीच साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला चांगल्या प्रकारे काम करण्याची संधी मिळाली. या भागामध्ये जो प्रश्न आहे, निश्चितच गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये मी सातत्याने उभा असतो. भोजापूर पाटपाणी समितीमार्फत आम्ही गेली 2 वर्षातून तेही काम अतिशय प्रामाणिकपणे बघतो आणि निश्चितच त्या भोजापूर पाटपाणीचा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये निश्चितच फायदा होईल. आणि मागील वर्ष दीड वर्षात 4-5 वेळा आपण या भागापर्यंत वटमाच्या पायथ्यापर्यंत पाणी आणलेलंच आहे. आणि आपण बोललात यशोमंदिर, यशोमंदिर पतपेढी बँक ही मुंबई येथे घाटकोपर येथे तिची मुख्य ब्रँच आहे आणि महाराष्ट्रामध्ये तिच्या 22 शाखा आहेत. त्या यशोमंदिर बँकेच्या जवळजवळ 74,670 इतके सभासद त्या संस्थेमध्ये आहेत आणि निसटता पराभव 2 दिवसापूर्वी माझा झालेला आहे, तो पराभवही मान्य केलेला आहे. जीवनामध्ये जय पराजय हा चालूच असतो. आणि आता आपण विचारलं का आपला पुढील दिनक्रम काय आहे, निश्चितच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते आदरणीय थोरात साहेब यांनी जर संधी दिली तर निश्चित जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी समनापूर आणि निमोणगणातून मी इच्छुक आहे. आणि मी आता मोर्चे बांधणी प्रत्येक गावाला भेटीगाठी यंत्रणा आजपासूनच सुरू करीत आहोत, कारण कालावधी जास्त लागतो. मला या निवडणुकीमार्फत कळालं की आपण थोडं लवकर जर प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलो तर येणारा काळ सुखकर होतो. आणि हा परिसर तर माझा दररोजचा निगडीत सर्व परिसर आहेत. वारकरी संप्रदायामध्ये आम्ही नित्याचं कीर्तन प्रवचन भजनामार्फत या परिसरामध्ये जातो. नाते गोथ तर माझं या परिसरामध्ये खूप मोठा आहे, मित्रपरिवारही खूप मोठा आहे. निश्चितच या सर्व गोष्टींचा मला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये मला निश्चित फायदा होईल आणि ही निवडणूक मी लढवणार अशी मी खुणगाठ बांधलेली आहे. कारण या भागामध्ये सर्वसाधारण जनतेच्या आणि गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहण्यासाठी माणसाकडे कुठलं तरी एखादं जबाबदारी पूर्वक पद असणं आवश्यक असतं. आणि मला आता वाटतं आता थांबणं शक्य नाही. या पुढच्या काळामध्ये निश्चितच आपण ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवणार असा आपला ठाम विश्वास आहे.
तुम्ही म्हणता की नेतृत्वाने संधी दिली दिली तर मी 100% जिल्हा परिषद लढणार. जर नेतृत्व म्हणालं तुम्ही थांबून घ्या तर पुढचा निर्णय काय असणार?
आता थांबणार का? आता 25 वर्ष थांबलोय आपण. 2001 पासून 2025 पर्यंत आपण साहेबांचाच प्रामाणिकपणे काम करतो आणि साहेबांच्या प्रत्येक शब्दाला आपण आदेश मानून साहेबांचंच काम आजपर्यंत प्रामाणिक करतो. निश्चितच साहेब मला यावेळेस नाही म्हणणार नाही आणि साहेब मला निश्चित यावेळेस उमेदवारी देतील अशी मला निश्चित खात्री आहे.
आता तुम्ही जर जिल्हा परिषदसाठी तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली तुमच्या नेतृत्वाकडून तर पुढील येणाऱ्या काळामध्ये तुमचं ध्येय धोरण काय असणार आहे?
ध्येय धोरण असणं म्हणजे या भागामध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये बराचसा भाग हा पाण्यावाचून दुर्गम भाग आहे आणि पाण्याची मुख्य गरज म्हणजे पाण्याची, पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची. गोरगरीब विद्यार्थी आहे, दळणवळणाचा रस्ता आहे, विद्यार्थी शाळेत जातात. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आपण जाणं येणं आणि विशेष करून खरी बाब आपल्या भागाला पाणी मिळणं ही बाब खूप गरजेची आहे.
धन्यवाद. आपण आता येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सन्माननीय पांडुरंग फडशेठ यांची मुलाखत आज बघितली. अशाच नवनवीन मुलाखती बघण्यासाठी आपण आमच्या जनसंवाद चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटू एकदा नवीन मुलाखतीमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.